हॅलो गाईस, तर आता खूप दिवसानंतर आमचा ब्लॉग आलेला आहे आणि तो पण प्रेमसोबत आलेला आहे. तर आज आम्ही जाणार आहोत प्रेमच्या मामाकडे, जो पुण्याला राहतो. तर प्रेमची फर्स्ट टाईम लॉंग ट्रिप असणार आहे. तर प्रेमचं कसं काय रिॲक्शन असणार आहे ते आपण बघूयाच. काय गाडीमध्ये त्याला ॲडजस्ट होईल का त्रास देतोय, आता सर्व समजून येईल.
<laughs>
आणि प्रेम पण बघतोय बघा. तर प्रेम बोलतोय गाईज.
प्रेम आणि पाऊस पडतोय
तर तुम्हाला व्हिडिओ आमचे आवडत असतील तर आमच्या व्हिडिओला लाईक अँड शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आम्ही जवळजवळ सामान ठेवलेलं आहे गाडीत. तर आता आम्ही
आणि आम्ही मॅचिंग केले नेहमीप्रमाणे ना, येल्लो थोडं थोडं मॅचिंग झालंय.
हो,
<laughs>
तर चला आता आपण निघूया. तर चला गाईज, आता आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. आता CNG वगैरे भरलेला आहे गाडीमध्ये. आता आम्ही निघणार आहोत. प्रेम ई.
आणि आम्ही मागे बसलोय.
तर चला गाईज, आता सुरुवात करूया. आता आम्ही आहोत पळस्पे फाट्याच्या इथे. चला.
प्रेम बघा कसं झोपलेला आहे. दादाची इथे उठेल तर चांगलंच आहे, नाहीतर चिडचिड करेल रस्त्यात. चांगलं झोपलाय. आणि गणूला सोबत घेऊन चाललाय प्रेम मामाच्या घरी. आणि प्रेमची ही फर्स्ट ट्रिप आहे, लॉंग ट्रिप. आणि आमचे ड्रायव्हर आहेत प्रितेश ठाकूर,
ओला उबर, ओला उबर.
ओला उबर. फक्त ते आमचे ड्रायव्हर आहेत, बाकी कोणाचेच नाही. <laughs> नाही तर तुम्ही मागवताल ओला उबर, जमणार नाही. <laughs> आताच आम्ही घाट संपवलेला आहे आणि लोणावळा गेला, कार्ला गेला, कार्ला येईल का आता?
कारला आता जायचं नाही, नाही आता कारला येईल.
कार्ला दिसेल. एकविरे आईला जायचंय आम्हाला. प्रेम मोठं झालं, तसं प्रेम असतानाच गेलो होतो आम्ही, पण आम्हाला माहिती नव्हतं. <laughs> ते एकवीर झाली आमची, फक्त तर प्रेम सोबत जायचंय. तेव्हा प्रेम माझ्या टमीमध्ये होता, आम्ही गेलो होतो तेव्हा.
तर होप सो आज घाटात काही ट्रॅफिक वगैरे भेटली नाही, त्यामुळे आज लकी डे होता.
आणि रिटर्न जर्नीला पण नाही भेटो बस.
सो बघू, घाटातली ट्रॅफिक म्हणजे डेंजर असते.
हा, जाम मजा. आणि त्यात प्रेम आहे म्हणून जास्त डेंजर.
आणि या साईडला पूर्ण ऊन आहे. आता आम्ही निघालो नव्हतो तेव्हा खूप पाऊस पडत होता.
पनवेलला पाऊस आहे.
आणि जसा पाऊस थांबला तसा आम्ही निघालो आणि इकडे तर बघतो तर पूर्ण ऊन आहे, त्यामुळे बेटर आहे. आणि पाऊस असता तर पूर्ण ट्रॅफिकचे सिम्बॉल झाले असते. पूर्ण ग्रीनरी आहे, भारी वाटतंय. पुण्यामध्ये जास्त ग्रीनरी असते, मुंबईला ग्रीनरी काहीच नाही.
हा, म्हणून यांना पुण्याला राहायला आवडतं.
हा,
हो,
पुणे सिटी तसंच चांगलं आहे, मस्त आहे. लाईफ जरा फास्ट आहे आणि पुण्याची थोडी स्लो आहे पुणे मुंबईपेक्षा. पण मुंबई मुंबई आहे, पुणे पुणे आहे.
आमची स्टोरी पण आहे ना, मुंबई पुणे, मुंबई पुणे.
हो.
Warning, speed camera, limit 100.
जर तुम्हाला आमची Story ऐकायची असेल तर कमेंटमध्ये लिहा.
Mumbai Pune love story.
आता दादाची इथं गेल्यावरच भेटू आपण. चला, बाय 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 बाय. ए प्रेम.
क्वॅक क्वॅक क्वॅक, कुठे क्वॅक क्वॅक? हे बघ. क्वॅक क्वॅक क्वॅक. पाहिजे पाहिजे, घे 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 घे.
ठीक आहे.
काही आताच आम्ही जस्ट पुण्याला पोचलोय प्रेमच्या मामा.
भूक लागली.
प्रेम मस्त फ्रेश झालाय झोप घेऊन.
हा प्रेम. कसं वाटलं प्रेम? कसं वाटलं? कसं वाटलं?
ई.
कसं वाटलं? कसं वाटलं? कसं वाटलं?
हे प्रेमचा ईशान दादा आलेला आहे.
आणि
ईशान दादा आलाय.
ईशान दादा, से हाय समथिंग टू
ईशान दादा लागला बघ, तू दाखवा, हो याला दाखवा.
ईशान दादाला लागलेला आहे इथे बघा,
लागलं तुला?
हा, थोडासा डेंजर.
डेंजर लागलाय ना ईशान दादा. चल हॉस्पिटल जायचा डॉक्टरकडे. हा नो.
नो. Yes doctor.
Mamma mamma मारा. ओके.
प्रेम तुला आता गिफ्ट देणार आहे काही.
सो आता प्रेम तुला गिफ्ट देणार आहे, सरप्राईज गिफ्ट देणार आहे.
प्रेम दे दादाला.
दे दादा, दे दादाला.
बघ.
ईशान घे घे, प्रेमनी तुला गिफ्ट देतो. Thank you बोल.
बोल बोल, thank
Say thank you.
Thank you Prem.
you बोल.
Give him a kiss on his cheek slowly.
Thank you Prem.
Give him kiss on his cheek.
Kiss kiss.
<laughs> तो असंच.
मला वाटलं इथे किस घेते का.
ते टीचर्स वगैरे पण असे करतात ना.
अच्छा. हो, what is this?
Wow, amazing.
You like this? You like? Open ना.
Open.